चला तर आता रक्षाबंधनची तयारी झालेली आहे. आता मी रक्षाबंधन, आता ह्याला कुंकू तर आवडत नाही, पण काय करणार, लावणार लावणार तर आहेच आज कोणत्याही परिस्थितीत.
कुंकाचं जरा
हे पहा, मी त्याला लावणारच, कारण मला कधीच लावू देत नाही. आज मी त्याला लावते रक्षाबंधनाच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी कंटिन्यू.
डेंजर ब्लॉगर झाले गाईज ती माझ्यापेक्षा पण.
हे पहा, पण कसला भारी दिसतोय ना, कारण ह्याला कुंकू आवडत नाही.
हा, माझ्यापेक्षा जास्त मीच बोलू लागली ब्लॉग मध्ये.
कुंकू लावल्यावर तो एकदम म्हणजे महाराष्ट्रीयन एकदम म्हणजे असं काय म्हणतात त्याला, शिवाजी शिवछत्रपती सारखं, म्हणजे असं थोडंसं भारी वाटतंय मला पण.
<laughs> गडबडू लागली जरा बोलायला.
चला, <laughs> जमतंय नाही जमतंय आता काय माहिती, एवढं तर नाही जमत मला पण बोलायला.
ते दाबलंच नाही.
दाबलं असेल.
नाही दाबलं.
दाबले दाबले. अशा प्रकारे रक्षाबंधन आमचं.
सेलिब्रेट होतंय. आणि खरं म्हणजे आता मी कुंकू लावलेलं आहे त्याच्या डोक्याला, त्यामुळे तो आता खाणं मुश्किल आहे. पण आता कोणत्या हाताने द्यावं?
माझ्या हाताने खातो, माझ्या हाताने खातो,
हा, तो त्याचं म्हणणं आहे, तो म्हणतो आता मी माझ्या हाताने खातो, पण त्याला ते द्यावं लागणार. पण आता कसं देणार तेच मला टेन्शन आलंय.
माझ्या हाताने खातो मी असं. तो वाटी पकड, तो वाटी पकड, तुझ्या मी माझ्या हाताने खातो.
शक्यतो मी ह्या हाताने देऊ शकते. बघू, हे बघा आता मी त्याला ह्या हाताने,
मला कुंकाची अलर्जी आहे गाईज. मला कुंकूनी अशी इचिंग होती, म्हणून मी लहानपणीपासून मी कुंकू लावत नाही, असं आहे. तर काही वेगळं समजू नका.
पण मी त्याला आज लावलंच, कारण रक्षाबंधनच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी मी त्याला तर कंटिन्यू लावते.
बड्डेच्या वेळेस पण मी लहानपणीपासून रडतो कुंकू लावायला, माहिती आहे का?
हा, तर हे बघा आता मी चुकून ह्या हाताने त्याला खाऊ घालते.
चुकून.
चुकून म्हणजे तेच ते, कारण ह्या हाताने खाऊ घालू नाही, पण घालावंच लागतंय, काय करणार. आणि तसं मी ह्या हाताने मस्त दाखवते तुम्हाला भरवण्यासाठी. <laughs> चला तर हे पहा गाईस, त्याच्यासाठी मी राखी आणलेली आहे.
ते मला दे मला.
तर बघू आता, तू बाजूला हो 2 मिनिटं.
हा, माझे उद्या जरा. तुला बहीणच नाही आणखीन.
आई बांधली.
तुला बहीण नाही आणखीन.
आई बांधली.
काढणं मुश्किल आहे, पॅकिंग भरपूर आहे त्याला, काय करणार आहे.
दे इकडून लावतो.
तुझ्या हाताने कसं काढणार? तर हे पहा, नाजूकच आणली, कारण त्याला राखी बांधणं पण जरा जास्त आवडतच नाही. पण बघू आता काय आवडते ते, त्यामुळे नाजूकच आणली त्याच्यासाठी मी. तू बाजूला हो रे थोडंसं.
चलो, हो गया गाइस.
तर हे पहा, अशा प्रकारे मी राखी बांधलेली आहे.
Happy Rakshabandhan everyone.
happy Rakshabandhan.
आया आता.
आता काय झालं का गिफ्ट का?
गिफ्ट काय आता काय माहिती.
पाय पडावा.
अरे देवा, पैसेच आहेत.
पैसा.
मला तर असं वाटतं होतं काहीतरी गिफ्ट असेल, पण पैसे देतोय तो.
कुठं कुठं ठेव इथं?
काय करणार, जाऊ दे. तसा तो लहान आहे माझ्यापेक्षा, दिलं नाही दिलं तरी काय हरकत नाही, पण दिलंय त्यांनी.
घेऊ परत गाईस.
चालतंय चालतंय, काय हरकत नाही, घेऊन टाक.
चला.
आज माझ्या पाया पडला, आशीर्वाद देते तुला काही आहे की नाही?
हम्म.
आशीर्वाद देते म्हटलं, तू पाया पण नाही पडला विनू.
पडलो ना. तो लक्षच नव्हतं, तुझं लक्ष ब्लॉग मध्ये होतं.
असं कसं पाया पडला?
आता दे आशीर्वाद सगळ्यांसमोर, चल.
हा, चांगला मोठा हो, यशस्वी हो, खूप मोठा हो.
हम्म.
आणि पुढे काय बोलू?
आणि काय आणि?
आणि आजारी पडतच जाऊ नको सारखं सारखं, बस. खरं म्हणजे एवढंच.
हे जरा इम्पॉर्टंट विषय.
हा, कारण आजारी पडतो त्यामुळं मग जास्तच हे होऊन जातो ना.
चिकन खाणं बंद कर म्हणतोय डायरेक्ट.
भाकर खा.
चला, नेक्स्ट पप्पा, पप्पाच नंबर.
चला पप्पा.